पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी धर्म विचारून निष्पाप भारतीयांना मारलं होतं, पण आम्ही धर्म नाही कर्म बघून दहशतवाद्यांना ठार केलं. श्रीनगरमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांचं वक्तव्य. पाकिस्तानच्या छाताडावर बसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. पाकिस्ताननं दहशतवाद थांबवावा, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. पाकिस्तानसारख्या बेजबाबदार देशाच्या हातामध्ये आण्विक शस्त्र असणं योग्य आहे का? राजनाथ सिंहांचा आंतरराष्ट्रीय समुदायाला सवाल. तर दहशतवाद्यांना पोषणाऱ्या पाकिस्तानऐवजी गरीब देशांना मदत करा, IMFलाही फटकारलं. काश्मीरच्या त्राल भागामध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा, पोलीस आणि सुरक्षा दलाकडून सर्च ऑपरेशन सुरूच. बलुचिस्तान पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची बलोच नेते मीर यार यांची घोषणा. भारतासह आंतरराष्ट्रीय पातळीवर पाठिंबा देण्याचंही आवाहन. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या किराणा हिल्समध्ये अणुऊर्जा गळती नाही, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेनं केलं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूर सुरूच राहणार, POK भारतात येणार, संघ परिवाराकडून संकेत. युद्धविराम नव्हे स्वल्पविराम, मोदी भागवत एकच, संघ अभ्यासक दिलीप देवधरांचं मत. सोफिया कुरेशी यांच्याबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या विजय शहांना सुप्रीम कोर्टानं फटकारलं. हायकोर्टाच्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार. सांगलीतील ग्रामस्थांमध्ये ड्रोनची भीती. ग्रामस्थांनी दगडानं पाडलं व्हिडिओ शूटिंगचं ड्रोन. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये ड्रोनची दहशत. पुण्यातील व्यापाऱ्यांचा तुर्की सफरचंदावर बहिष्कार. व्यापाऱ्यांना पाकिस्तानमधून धमकीचे फोन. सफरचंद फोडून व्यापाऱ्यांनी केला धमकीचा निषेध. मराठा आरक्षणासाठी मुंबई हायकोर्टात नव्यानं खंडपीठ स्थापन करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवरती तात्काळ निर्णय घेण्याची भूमिका. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार नाही, अरुण डोंगरेंनी केलं स्पष्ट. अध्यक्षपदावरून नवा वादंग होण्याची शक्यता. शिर्डीमध्ये थांबलेल्या सोने व्यापाऱ्याचं 3.5 कोटींचं सोनं घेऊन गाडी चालक फरार. तर संभाजीनगरमध्ये दरोड्यामध्ये 8 किलो सोनं लंपास.